नमस्कार, snehalata lifestyle खूप खूप स्वागत आहे. आणि आज परेल भगिनी मंडळामध्ये मस्तपैकी आज पाककला पाककलाचा विषय आहे. तर आज थीम आहे की थालीपीठ, पौष्टिक असं थालीपीठ आणि सूप. तर बघूया महिलांनी काय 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 छान छान पदार्थ आणलेत, कुठलं कुठलं सूप आणलेलं आहे. तर आता आपण इथे सगळ्यांची लावण्याची गडबड चालू आहे. थोड्याच वेळाने आपण पदार्थ सगळे व्यवस्थित लावून झाल्यानंतर आपण फोटो काढूया त्यांचे. हे आपण सूपचा प्रकार बघत आहोत. कुळीद आणि शेवग्याचं सूप आहे. इथे मुळा, गाजर, टोमॅटो सूप आहे.
असं डूब आहे टोमॅटो.
कसलं बनवलं हे सूप?
माझं ना हे याचं सगळं गाजर, बीट,
म्हणजे गाजर मुळा बीटचं आहे. Okay okay. इथे इथे कोबी, मिरची, गाजरचं सूप आहे. कसलं आहे सूप? लाल भोपळा, लाल भोपळ्याचं सूप, लाल भोपळा आणि लाल मिरचीचं आहे.
लाल भोपळा आणि लाल मिरची.
मक्याच्या दाण्यांची भाज्या घालून केलेलं सूप.
आहेत ना नंबर.
त्याच्यानंतर इथे खोलून बघूया.
ते कुठे ते सांगणार.
पौष्टिक सूप लिहिलेलं आहे इथे. शेवग्याच्या शेंगांचं सूप आहे हे. शेंगांचं सूप आहे. इथे पण शेवग्याच्या शेंगांचं सूप आहे. इथे व्हेजिटेबल मंचाव सूप आहे. बेबीकॉर्न सूप आहे. इथे ज्वारी बाजरी मिक्स असं व्हेजिटेबल सूप आहे. चटपटीत मिलेट मिलेट सूप. पौष्टिक पालेभाज्या आणि स्प्राऊटचं थालीपीठ आहे हे.
कसलं?
काय बनवलं तुम्ही?
नाचणीचं.
नाचणीचं नाचणीचं थालीपीठ आहे.
नाचणी, हा नाचणी ज्वारी.
मी तीन चार पिठं भिजवून,
कुठलं पण सूप, कुठ आपलं थालीपीठ?
ज्वारीचं, बेसनाचं, गव्हाचं, न थोडंसं भाजणं आणि व्हेजिटेबल्स, पालक, कोबी, गाजर सगळं भाजी.
अच्छा, त्यांनी मिक्स था मिक्स थालीपीठ केलंय सगळं. ओके, सगळ्या भाज्यांचं आणि सगळ्या मिक्स पिठाचं थालीपीठ केलंय.
हा, आणि सगळे आणि वाटण पण त्याच्याबरोबर.
वाटेल पण. ओके, तू कसलं बनवलंयस?
हिच आहे हळदणकर छान. मुळ्याचं.
मुळ्याचं मुळ्याचं थालीपीठ आहे. वाव.
मिक्स कडधान्य,
मिक्स कडधान्याचं स्वातीने मिक्स डाळींचं तिने सु थालीपीठ बनवलेलं आहे.
मिक्स डाळी डाळी आणि सूप शेव शेवग्याच्या शेंगाचं.
हो, सूप बघितलं आम्ही.
माझं अरबीचं, अरबी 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 आणि मखाना.
अरबी आणि मखाण्याचं सूप, सॉरी सूपच बोलते, अरबी आणि मखाण्याचे थालीपीठ.
मखाना आणि तुरीची. हा हा सांगितलं. हो, असेच उभे राहा. बाजरीचं आणि कांद्याचं पात, बाजरीचं पीठ
बाजरी आणि कांद्याचं थालीपीठ आहे हे.
आणि त्याबरोबर ही चवळीची उसळ.
वा, आज थालीपीठाबरोबर चवळीची उसळ पण खायला मिळणार आहे.
हो. गाजर आणि बीटाचं आहे.
गाजर आणि बीटाचं थालीपीठ आहे हे. कुठलं बनवलंयस?
मी कुळीद आणि नाचणीचं केलेलं आहे थालीपीठ.
कुळीद आणि नाचणीचं थालीपीठ आहे.
नाचणीचं पीठ आणि त्यामध्ये भाज्या आहेत.
ओके, भाज्या आहेत त्यामध्ये. कुळ
आणि त्याच्याबरोबर मी कारळ्याची चटणी आणि कारल्याचं लोणचं.
अच्छा, इथे इथे भाजणीचं थालीपीठ आहे. मॅजिकल थालीपीठ आहे, नाव आहे मॅजिकल हेल्दी थालीपीठ. आमचं रेसिपी स्पर्धा झालेली आहे आणि मला अ, सूपमध्ये आणि अ, अ, थालीपीठामध्ये पण पहिला नंबर मिळाला. धन्यवाद. नमस्कार ताई, आणि आज आपल्या परेल भगिनी मंडळीमध्ये जो पाककला स्पर्धा होता, थीम दिली होती पौष्टिक अ, सूप आणि थालीपीठ, तर अ, ह्या परीक्षक तुमचं नाव सांगा.
मी रेषा करमरकर, व्यवसायाने बँकेत, तिथूनच रिटायर्ड झाले.
अच्छा.
आज मला इथे निरीक्षण करण्यासाठी आणि तेही बायकांच्या केलेल्या कृतीवर, म्हणजे तुम्ही बघा किती माझी परीक्षा टफ होती, पण इथे सूप आणि थालीपीठ, तर थालीपीठाबद्दल बोलायचं झालं तर ते एक पूर्ण अन्न आहे.
हां. हो. हो.
म्हणजे तुम्ही आमटी भात जेवायच्या ऐवजी समजा दोन थालीपीठं लोणी किंवा दही खाल्लं तर तुम्हाला पूर्ण जेवणाच्या थाळीसारखं त्यातून अन्नघटक मिळू शकतात. दुसरी गोष्ट सांगायची सूपाबद्दल. सूप तर हे अगदी रोगी लोकांपासून, लहान मुलांपासून, मोठ्यांपासून, वयोवृद्धांपर्यंत, कारण तिथे दाताचा वापर होत नाही आणि अन्नघटक आपल्याला पटकन रक्तात मिसळणारे मिळतात, म्हणून तेही तेवढंच उत्साहजनक.
हां. हां.
जवळजवळ इथे पंचवीस तीस रेसिपी आल्या होत्या. त्यातून
कशा वाटल्या तुम्हाला ह्या सगळ्या रेसिपी?
सगळ्या रेसिपी मधून त्या महिला वर्गाचे श्रम त्यात दिसत होते. एकेका पदार्थात सुद्धा त्यांनी दहा दहा इन्ग्रेडियंट घातलेले होते. याच्यावरूनच कळतात महिला ह्या सक्षम झालेल्या आहेत आता.
वा वा, धन्यवाद ताई.
धन्यवाद.
आणि तुम्ही परीक्षण केलं आणि मस्त नंबर वगैरे काढलाय, खरंच तुमची परीक्षा होती. धन्यवाद.
Thank you. एकच ॲटम आपण बारा वेगवेगळ्या रूपात बघतो, तर तेव्हा कोणाला उजवं ठरवायचं आणि कोणाला डावं ठरवायचं हा खरंच आमच्या पुढे एक मोठा टास्क होता. तरी त्याही शिड्या आम्ही पार केल्या. त्या कशा की पहिला पदार्थ ना आपण डोळ्यांनी जेवतो. हां, मग एका
सहा नंबर नंबर कोणी लिहिलंय? नाव.
बरं, उदय जनार्दन क्रमांक सहा.
काहीतरी होऊन गेले यार, काय बाई सांगू, कसं ग सांगू.
त्याला माझा पण काय काय गं पडलं.
कळणार तुला भाव माझ्या मनातला.